नमस्कार मित्रांनो, मी अभिजित भोसले आपल्या महाराष्ट्रामध्ये आप सर्वांचं स्वागत करत आहे. <clears throat> ऊसामध्ये पालापाचोळा आपण पेटवतो, कारण की आपल्याला परत नंतर जी मशागत करतोय किंवा पाणी द्यायला आपल्याला त्रास होतो म्हणून. परंतु गेल्या वर्षी आमच्या भावाचा प्लॉट आहे, ह्याच्यात आमच्या सर्वांची पालं पेटली, तर ह्या प्लॉटचा पाला राहिला होता तसाच. मग त्याने पेटवलं नाही, त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट युरिया टाकला होता. त्या वर्षी काय त्याचा काय लय फरक पडला नाही ऊसाला, हे चांगला झाला होता गेल्या वर्षी. पण हे आता चौथं पीक आहे, तुम्ही बघू शकाल त्याच्याबरोबर जे ऊस कमरे एवढे पण नाहीत, हे ऊस तुम्ही बघू शकाल, ऊस जवळजवळ डोक्याच्या वर गेलेला आहे. आणि आता पोत बघा, मग कसं आहे लोकांना असं आता ऊस शास्त्रज्ञ असू दे किंवा ऊस अभ्यासक असू दे, BSc agri झालेली लोकं सांगतात की तुम्ही ऊसातला पाला पेटवू नको पाहिजे, तो तसाच ठेवला पाहिजे, कारण की त्याच्यामुळे सेंद्रिय पदार्थ तयार होऊन आपण 10-12 टोल्या शेणखत घातल्यावानी खत तयार होते. परंतु लोकांना ते पटत नाही. परंतु ह्या वर्षीचा पाला ठेवलेला आपल्या ह्या वर्षी फायदा होत नसतो, पुढल्या वर्षी होतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही किती पण त्रास झाला तर पाला ठेवा, त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला पुढल्या वर्षी होईल. आणि तुम्ही बघू शकता किती फरक आहे. आणि मी पण माझ्या डोळ्यानं पाहिला आहे. आपण कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्यांच्यातलं बघून दुसऱ्यांचं ज्ञान दिलेलं आपल्याला कळत नाही. ते म्हणतात का नाही ते <clears throat> स्वतःला ठेच लागल्याशिवाय त्याची कळ आपल्याला म्हणजे समजत नाही. तसं स्वतःला फायदा झाल्याशिवाय आपल्याला फायदा पण कळत नाही, तसं तोटा पण कळत नाही. हे नक्कीच हा प्लॉटचा फायदा आहे, कारण ह्याच्याबरोबर जे आमचे जवळजवळ इथे 15 ते 20 एकर प्लॉट तुटले होते ऊसाचे, त्यात हा प्लॉटचा गेल्या वर्षी पाला तेवढा राहिला होता, बाकी सगळ्या प्लॉटचा पाला जळला होता. मला पण ठेवायचा होता, खरं ते दुसरा जळला, मी माझा प्लॉटचा जळला, तर त्याचा फायदा आत्ता आपण बघू शकताय. तर धन्यवाद. तर सर्वांनी ऊस शेतकऱ्यांनी जरा विचार करावा आणि पाला शक्यतो कुट्टी करून ठेवला तर, हे मशीन ऊस गेला त्यामुळे बारीक जाता, कुट्टी करून ठेवला तर अतिशय उत्तम होईल. धन्यवाद.